काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
ही घटना छत्रपती शिवरायांच्या पुतळा स्मारक पाडलं ती दुर्दैवी. आमच्या खूप इथं भावना दुखवल्या, पण ह्या राजकारणी लोकांना याच्यामध्ये राजकारण दोघांनी पण. आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही छत्रपती शिवरायांच्या वापर करून त्याच्यावरती राजकारण नका करू. तुम्हाला खूप जागा आहे दुसऱ्या राजकारण करण्यासाठी. जो कोण दोषी आहे ना तो कायमचा मध्ये पाहिजे. एकतर कायद्यात दुरुस्तीच झाली पाहिजे की कुठल्याही महापुरुषांचं असं बांधकाम करणार असो किंवा त्याच्यात संबंधित काही लोक असंही सुटलेच नाही पाहिजे, कधी तर ते थांबणार आहे. कारण जर दर्जाहीन बांधकाम तुम्ही करणार असाल तर ते असे लोक रस्त्यावरती फिरायला ठेवलेच नाही पाहिजे. आता आपणही प्रत्यक्ष तिथं जाऊन बघूया, आपणही इकडूनच बोलतोय काय होतं कसं होतं.
दादा, आज महायुतीकडून आज सर्वत्र आंदोलन केलं जात आहे, भाजपच्या वतीने आंदोलनं केली जात आहेत. आज सिंधुदुर्गात परमिशन नसताना देखील संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन केली जात आहेत, कसं पाहताय?
नाही, शेवटी ते राजकारण करणारच हे लोक. छत्रपती शिवरायांचं राजकारण करणार हे आणि शेवटी हे जनता थोडे दिवस बघ, यांनी जर दोघांनी असेच नाटक केले ना, पुरी जनता राज्यात त्यांच्या विरोधात जाणार.
मात्र सत्तेत असताना परवानगी नाही मिळत आहे आणि देखील आंदोलन करतायत.
आहे ते काम करा ना. तो पण त्याला सापडून आणा, तो कसं काय पळून गेला, कोण आहे, कोणी करायला तातडीनं आला होता शोधा, त्याच्यामध्ये कोणाकोणाचा हात आहे तातडीनं उभा करण्यासाठी. कारण जे 3-3 वर्षात होत नाही असं म्हणणं आहे ते 6-7 महिन्यात कसं उभं राहत आहे? नेमका करून घेणारा कोण आहे? ते करणाऱ्याला जास्त घाई होती कॉन्ट्रॅक्टरला, ते पळून कसं काय जाते? हे बघा, हिशोब जनता करणार आहे यांचा. यांना किती राजकारण करू द्या दोघांना पण.
आपल्याला काय वाटतं, राज्य सरकारने जबाबदारी झटकली आणि ती नौसेनेवर ढकलली आहे. देशाच्या नौसेनेकडनं हा पुतळा उभारण्यात आला होता असं म्हटलं जात आहे, याकडे कसं बघता?
आणि त्याचं थोड्याच दिवसात दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे. जनतेसमोर येणार आहे नेमकं काय झालंय, काय घडलंय, कोण कोण दोषी आहेत, काय होणार आहे. परंतु या दोघांनी जे राजकारण चालवलं या दोघांनाही सुट्टी जनता देणार. चलो, धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की
थांबा थांबा,
प्रशासनाने खबरदारी घेतली आहे. मोठा फौजफाटा देखील पोलिसांनी इथे तैनात करण्यात आलेला आहे. तुम्ही येण्याच्या संदर्भात
कुठं
तुम्ही येणार ते आता.
ते सिंधू मालवणमध्ये.
नाही काय थांबले असतील त्याचं काय, मी काय राजकारण थोडंच आणि माझ्याकडे तसं नसतं, मग मी सांगून येत असतो. मी कधीच गद्दारी करत नाही माझ्या जिंदगीत. मला काय म्हणजे काय तुमच्या प्रश्नाचं उत्तर जर तसं असेल तुम्ही काय करणार अमुक, आपण असं कधी गद्दारी करत नाही, आपण सांगून करत असतो. पुढचा किती जागीरदार असू द्या, मी आणि माझा समाज या राज्यातली जनता आणि या देशातली जनता दुखावली. मी एक मावळा आहे, माझं कर्तव्य आहे बघून भेट आणि दर्शन घेणे हे माझं काम आहे, ते मी करतो आणि ते केलं पाहिजे. ते पोलीस पण दोन दिवस तुमचं होतं हे नीट नाही, ते दोन्ही महाविकास आघाडी महायुती हे बी घडलेले सगळ्या जुन्याची, त्यांना कशाचं राजकारण करत नाही. ते पोलिसावर बी ढकलायला बसले काही दिवसांना, आता निवड करतील तसं, पण जनता त्यांचा हिशोब करणार आहे. यांनी जर असंच केलं तर. चला, धन्यवाद.
कोकणामध्ये आला, पालघरमध्ये वाढवण बंदराचा विषय आहे. स्थानिक शेतकरी असेल, मच्छीमार असतील, त्यांनी विरोध केला. पंतप्रधान मोदी त्या पुलाचं उद्घाटन करत होते, पण स्थानिकांचा विरोध आहे.
शेवटी मच्छीमारांच्या रोजीरोटीचा विषय, तुम्ही त्यांच्या जीवनावर गदा नाही आणू शकत. एकतर सरकारनं कुठं रोजगार उपलब्ध करून ठेवलेला नाही, एकतर सरकारने सगळ्याचा झाला पेष्टा चालवलाय. त्याच्यात जर तिथं हजारांनो मच्छीमारांचं जीवन जगत असले, ते जर उद्ध्वस्त होणार असले तर ते बांधव नाही करून देणार ना. मी पण त्याबद्दलची माहिती घेणार आहे. शेवटी महाराष्ट्रातला समाज जर मच्छीमार बांधवांना अन्याय होणार असला तर महाराष्ट्रातला सगळा समाज त्यांच्या पाठीशी ताकदीने उभा राहणार आहे.